तर देविका बसली शांत, तिला बनायचं होतं राधा. तर बघा माझ्या देविकाचा फायनल लुक तर कसं वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शाळेत गेल्यानंतर तिच्या आल्या सगळ्या मैत्रिणी भेटायला, तर सगळ्या बोलत होते देविका लई क्यूट दिसती म्हणून. तर तिच्या पण मैत्रिणी छान अशी तयारी केली होती, त्या पण खूप छान दिसत होत्या. तर तिला म्हणलं चला आता फोटोशूट करून घेऊ. तर गार्डनमध्ये खूप छान फोटो पण येत होते, तर त्यासाठीच इथं मग ती म्हणत नाही मला झोका खेळायचा. माझी खुशीने पण तयारी केली होती, तिच्या बापाने केली होती. तिची कशी दिसते ती पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता इथं राधा तर सापडला, पण कृष्ण काही दिसतच नव्हता. तर सापडला कृष्ण पण. तर बघा त्याच्या मागं किती राधा लागल्या होत्या. तर इथं बघा सगळे कृष्ण आणि राधा तयार झालेले होते. आता इथं कृष्णाचं पूजा करायची होती, त्यामुळं सगळ्यांना एका जागावर उभा केलं. तर इथं दहीहंडी पण होती, त्यासाठी इथं बघा दहीहंडी पण बांधलेली होती आणि इथं सगळे प्रॅक्टिस करत होते. तर इथं आरती चालू होती. तर चला आपण आरती एन्जॉय करून घेऊया. तर सगळ्यांनी आरती केली, तिथल्या शिक्षकांनी तर सगळ्यांनी आरती करून दिली. तर त्या टीचरनी आम्हाला सगळ्यांना सहभाग दिला, तर त्याबद्दल त्यांचं खूप मना त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथं बघा आम्ही सगळ्यांनी सगळ्या पालकांनी पण छान अशी आम्ही इथं पूजा करून घेतली, आरती ती करून घेतली. तर इथं आरती ते झाल्यानंतर मग कृष्णाला प्रसाद दिला. तर प्रसादामध्ये ना आज त्यांचा फेवरेट प्रसाद असतो पोहे लाह्या आणि त्याच्यामध्ये दही, तर त्याला माखन असं म्हणतात. तर इथं मग त्याला नैवेद्य दाखवला आणि इथं सगळ्यांनी दांडिया खेळल्या. तर बघा ही छोटी कृष्ण आणि राधा कसे एकत्र आले आणि त्यांनी पण खूप एन्जॉय केला. तर सगळे म्हणत होते की ही छोटी जोडी छान दिसत होती, कारण ते छोटे होते आणि त्यांचं म्हणजे असं खूप छान वाटत होते ते दोघं. त्यामुळं इथं सगळे टीचर पण आज लहान झाले होत्या, त्यांनी पण छान एन्जॉय केलं. तर म्हणजे असं म्हणायचं की मोठे पण आज इथं लहान झाले होते. तर जाऊ द्या, त्यांनी सगळ्यांनी एन्जॉय केलं आणि आम्ही पण खूप एन्जॉय केलं. तर इथं मग राधा आणि कृष्णाला कोणीतरी घागर आणून दिली होती, त्यावर पण आम्ही छान फोटो काढले, व्हिडिओ बनवले. आणि इथं मग बहिणी बहिणीचं चालू होतं दांडिया खेळायला. तर आमची खुशी जास्त काही खेळत नव्हती, पण चालू चालूच होतं दोघीचं बहिणीचं. तर मग कृष्ण आला, कृष्ण म्हणत होता माझ्यासमोर खेळा, मग त्या दोघी त्याच्यासोबत सोबत खेळत होत्या. तर मग राधाला दिलं सोडून आणि मग ते लगेच म्हणलं चला आपण दोघी फुगडी खेळू. मग ते दोघांनी फुगडी केली नाही तर ते आमच्या राधाला तर खूप गोल गोल राऊंड करत होता. आमची राधा डायरेक्ट चुपच बसली होती. तर ठीक आहे म्हणलं जाऊ दे. तर मग नंतर आमची राधा तर सुटली त्या कृष्णाच्या तावडीतून, म्हणून ती खूप खुश झाली होती, म्हणून उड्याच मारत होती. मग इथं राधाने पण कृष्णाची पूजा करून घेतली आणि मग लास्टला इथं दहीहंडी सगळ्यांनी म्हणजे एकत्र येऊन फोडली त्यांनी कृष्णाने. कृष्णाने फोडायला घेतले पण दुसऱ्यानेच फोडला. आणि इथं बघा परत एक कृष्ण आला होता ह्या राधाच्या मागं लागायला, खूप मागं लागत होता तो पण. तर मग अशा प्रकारे त्यांनी आज बाळकृष्णाचा कार्यक्रम एन्जॉय केला आणि मग त्यांनी महाप्रसाद घेतला तिथला. तर आमची देविका खुशी खूप थकल्या होत्या, आल्या आल्या त्यांना खूप भूक लागली. तर मग आज शनिवार असल्यामुळे आज बाजार होतं, तर त्यांना मी वडापाव दिले. तर आजच्यासाठी फक्त एवढं. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ.